हे पहा ना, हे सर्व आता कोणी नेल्यावर असेल गाव गाव गेलं नाही हो.
हो, लेके भी
पण याचे वेगळे पंचनामे कर, याचेही पंचनामे केले जाईल.
क्योंकि आप गावरान मिलता नहीं
काही ठिकाणी पशुधन गेलं असेल, पशुधनाचं नुकसान झालं असेल, त्याची नुकसान भरपाई देण्यात येईल. शेवटी आपण नुकसान भरपाई सर्व देऊ, फक्त शेतकरी बांधवाने खसून जायचं नाही, याचा मुकाबला करावा लागेल. हे आसमानी संकट झालं.
बाबू आंबा कुठून आला तो?
किती मोठा
ही ही जी ही स्पेशल गाडी आता ही एकूण एक जमा झाले या.
हा, हे
हिच्यापेक्षा मोठी होती त्या.
ही गरली समजा आता.
एवढ्या गाडी होती आंब्यावानी.
आता आता अर्धी झाली असेल नाही.
आंब्यावानी होत्या त्या, साहेब.
बरोबर आहे.
पन्नास टक्के
नाही, पूर्ण
इथंच टक
म्हणजे काय आहे?
लिंबू सारख्या गाडी होत्या साहेब या डायरेक्ट.
हो, खरं आहे.
आता ही घरल्या थोड्या.
आता दोन दिवसामध्ये
चोवीस तास झाले ना त्याला, चोवीस नाही अठ्ठेचाळीस तास झाले.
अठ्ठेचाळीस तास.
अठ्ठेचाळीस तास झाले सर त्याला.
ते का-
अजूनही वर म्हणजे विरघळला नाही म्हणजे अंदाज करता येतो.
आणि हे समोरासमोर हे हे समजा एक नमुना आहे असा पूर्ण पारपट्टीमध्ये जितक्या जितक्या याच्या शेड नेटी असेल ते हो.
ह्याच टायमाला पडल्या त्या.
बरोबर आहे.
सगळ्या शेडनेटमध्ये असंच परिस्थिती झाली.
पूर्ण हंड्रेड पर्सेंट. हे बा, हे कुठून तरी
एक एक ट्रॉली एका एका याच्यावर
म्हणजे आपल्याला ते फार म्हणजे जशी युद्धभूमी असते आणि बोट बी चांगले होते.
हो, भरेल होते.
असे असे मोठे मोठे होते. हो ना, चांगले होते ना. आणि पूर्ण प्लॉटच गेला ना तो.
एक टोंग सुद्धा उभा नाही.
मोठा मकाचं तसंच नुकसान, याचं तसंच. हा?
ठीक नाही.
तुम्ही मला जरा ऑफिस
पानस राहिले नाही साहेबाला, पानस राहिले नाही मक्काला.
ते म्हणजे तो दगडासारखा असतो ते.
हा.
लंब नुकसान आहे. आणि याच्यापेक्षा जे कांद्याची शेती आहे तर ते टाके जोपर्यंत फुलत नाही तोपर्यंत जरा ते करता येत नाही. हे आता हे मला माहीत पडलं जी हे आसमानी संकट खरं म्हणजे आता मी जे हे शेड नेट पाहिला तर हे पाहिल्यानंतर आश्चर्य वाटतं का अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतरही गारीचा ढीग त्या ठिकाणी दिसतोय. ह्या परिस्थितीमध्ये दिलीप तेजराव चिचपुरे आणि समाधान दामू गाडवे, पवन चिचपुरे, सचिन चिचपुरे, दादाराव नारायण, सुभाष माणिकराव सिरसाट अशा अनेक शेतकरी, मी फक्त हे पाच पंचवीस शेतकऱ्यांशी भेटलो, परंतु प्रत्येक गावामध्ये तीस, चाळीस, पन्नास, कुठे शंभर अशा प्रमाणे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
बोडके.
यामध्ये मिरची लावलेली होती, मिरच्या अशा आहे का आज जी परिस्थिती पाहिली तर मिरच्या कमी दिसतात आणि गारी जास्त दिसतात. या पद्धतीने शेतकरी बांधवांचा नुकसान झालेलं आहे. माझी शेतकरी बांधवाला एकच नम्र विनंती आहे, झालेलं नुकसान मोठं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, सरकार जे काही आहे ते सर्व आपल्याला मदत करल, पण आपण मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे कधी कधी ईश्वर अल्लाह भगवान बी देत नाही. हे आसमानी संकट असं समजून याचा मुकाबला करायचा आहे आणि नुकसान झालेल्या सर्व पंचनामे होतील, कोणताही नुकसान झालेला शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही. आणि त्यांना सरकारचे जे काही नॉर्म्स आहे, नियम आहे, काही कांद्याचा रेट वेगळा आहे, कांद्यावरचा जो वरचा जो कांद्याचा बी आहे त्याचा वेगळा आहे, या आमच्या ज्या मिरच्या आहे मिरच्याचा आता पहिला तोडीवर आल्या होत्या त्याचा वेगळा आहे, काही आंब्याचे नुकसान झालेले, काही ठिकाणी मी पाहिले मकाचे नुकसान आहे, काही ठिकाणी बाजरीचे नुकसान आहे, अशा अनेक पिकांचे जे नुकसान झाले त्या सर्व पिकाच्या नुकसानाचे नुकसान भरपाई पंचनामे करून सरकारकडे पाठवल्या जातील. आणि आचारसंहिता असल्या कारणाने मी काही बोलू शकत नाही, परंतु आचारसंहिताही असली तरी शेतकरी बांधवावर ज्या ज्या वेळेस संकट येतो त्या त्या वेळेस मी त्यांचा लोकप्रतिनिधी या नात्याने, सरकारचा मंत्री या नात्याने त्या बांधावर जायला पाहिजे. त्यांच्या मध्ये मिरची लावलेली होती, मिरच्या अशा आहे का आज जी परिस्थिती पाहिली तर मिरच्या कमी दिसतात आणि गारी जास्त दिसतात. या पद्धतीने शेतकरी बांधवांचा नुकसान झालेलं आहे. माझी शेतकरी बांधवाला एकच नम्र विनंती आहे, झालेलं नुकसान मोठं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, सरकार जे काही आहे ते सर्व आपल्याला मदत करल, पण आपण मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे कधी कधी ईश्वर अल्लाह भगवान बी देत नाही. हे आसमानी संकट असं समजून याचा मुकाबला करायचा आहे आणि नुकसान झालेल्या सर्व पंचनामे होतील, कोणताही नुकसान झालेला शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही. आणि त्यांना सरकारचे जे काही नॉर्म्स आहे, नियम आहे, काही कांद्याचा रेट वेगळा आहे, कांद्यावरचा जो वरचा जो कांद्याचा बी आहे त्याचा वेगळा आहे, या आमच्या ज्या मिरच्या आहे मिरच्याचा आता पहिला तोडीवर आल्या होत्या त्याचा वेगळा आहे, काही आंब्याचे नुकसान झालेले, काही ठिकाणी मी पाहिले मकाचे नुकसान आहे, काही ठिकाणी बाजरीचे नुकसान आहे, अशा अनेक पिकांचे जे नुकसान झाले त्या सर्व पिकाच्या नुकसानाचे नुकसान भरपाई पंचनामे करून सरकारकडे पाठवल्या जातील. आणि आचारसंहिता असल्या कारणाने मी काही बोलू शकत नाही, परंतु आचारसंहिताही असली तरी शेतकरी बांधवावर ज्या ज्या वेळेस संकट येतो त्या त्या वेळेस मी त्यांचा लोकप्रतिनिधी या नात्याने, सरकारचा मंत्री या नात्याने त्या बांधावर जायला पाहिजे, त्यांचा पाहणी करायला पाहिजे आणि त्यांना जे धीर द्यायला पाहिजे का शेवटी शेतकरी बांधवावर हे संकट आहे, संकट निघून जाणार. परंतु ही सर्व परिस्थिती काही झाली.